चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. नमस्कार, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतोय चला मुंबईची मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा. मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षण लढा अत्यंत तीव्र स्वरूपात आणि अंतिम टप्प्यातला हा लढा आहे. 20 जानेवारी 2024 पासून मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंतरवाली सराटीपासून पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. ही पदयात्रा सकाळी 9 वाजता निघालेली होती आणि तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या भव्य सभेमध्ये संपूर्ण मराठा बांधवांना इशारा सभेतून आव्हान केले होते. संपूर्ण सकल मराठा बांधवांनी आता आपल्या लेकरांच्या न्याय हक्कासाठी, आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी चलो मुंबईची जी हाक दिली होती आणि त्या हाकेला सर्व मराठा बांधवांनी एकजुटीने मनोज जरांगे पाटील यांना प्रतिसाद देत या पदयात्रेच्या ठिकाणी आदल्या दिवशी या ठिकाणी अंतरवली सराटी या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाज एकत्रित एक संघटित झाला आणि त्या ठिकाणी सकाळी ठीक 9 वाजता अंतरवली सराटीमधून ही पदयात्रा निघालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि अंतरवली सराटीवरून निघालेली पदयात्रा ही पायी पदयात्रा या ठिकाणी मुंबईकडे कूच करत आहे आणि या पदयात्रेचे संपूर्ण नियोजन मनोज जरांगे पाटील यांनी अत्यंत बारकाईने आणि लक्षपूर्वक हे नियोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली एक सच्चा मराठा भक्त आणि एक निस्वार्थी भाव मनात घेऊन सकल मराठा समाजाला एक संघटित करून 350 वर्षानंतर जे छत्रपती शिवरायांनी हा मराठा समाज जो आहे तर तो एक संघटित करून स्वराज्य स्थापनेची मशाल या ठिकाणी या मातीमध्ये रुजवली, पेरली आणि हे स्वराज्य अस्तित्वात आणलं. हे स्वराज्याचं देखणं मासाहेब जिजाऊंचं स्वप्न साकार केलं आणि याच मातीमध्ये आज या मराठ्यांवर आलेलं जे संकट आहे आणि मराठ्यांच्या लेकरांसाठी.
एक निष्ठेने लढणारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा जी प्रारंभ झालेली आहे आणि ही प्रारंभ होऊन या पदयात्रेचा आजचा चौथा दिवस आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण गावागावातून या पदयात्रेमध्ये सकल मराठा समाज सहभागी झालेला आहे. तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्याच आनंदाने आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही या वाटचालीने संपूर्ण तयारीनिशी एक एक दोन दोन महिने सीधा पुरेल एवढं अन्नधान्य सोबत घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या ठिकाणी या पदयात्रेच्या दरम्यान मुक्काम होणार आहे. साधारणतः मुंबईला जाईपर्यंत अंतरवालीपासून ते मुंबईपर्यंतचे एकूण प्रवासामध्ये 6 मुक्कामांचं नियोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या नियोजनामध्ये अत्यंत बारकाईने हे नियोजन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ह्याच्यामध्ये 20 जानेवारीचा जो काही पहिला दिवस होता, तर त्या पहिल्या दिवसाची सुरुवात सकाळी अंतरवाली सराटी या गावातून झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यातून पुढे कोळगाव ते गेवराई आणि रात्री मुक्काम जो झालेला होता तर तो मातोरी तालुका शिरूर या ठिकाणी मुक्काम झालेला होता. आणि पहिल्या मुक्कामामध्ये आपण पाहिलं की सकल मराठा बांधवांनी मातोरीच्या बीड जिल्ह्यातील हे मातोरी हे मूळ जरांगे पाटील यांचंच गाव आणि या गावामध्ये सकल मराठा बांधवांच्या वतीनं, मराठा स्वयंसेवकांच्या वतीनं लाखोंच्या संख्येने मराठा एक ह्या पदयात्रेमध्ये सहभागी झालेला होता. ह्या पदयात्रेमधल्या सकल मराठा बांधवांना रात्री मुक्कामाची सोय या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेली होती. त्याचबरोबर दुपारच्या भोजनाची, त्याचबरोबर रात्रीच्या भोजनाची सर्व मराठा बांधवांनी आपल्या भोजनाची व्यवस्था सगळं साहित्य सोबत घेतलेलं असतानाही या ठिकाणी ज्या ठिकाणी रस्त्याने असेल किंवा मुक्कामाच्या ठिकाणी असेल तर तेथील त्या गावामधील सकल मराठा बांधव जिथे ही पदयात्रा जाईल त्या ठिकाणी यांची चोखपणे सगळ्या जेवणाची, नाश्त्याची, चहाची वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यामध्येही वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. आणि संपूर्ण एकंदरीत पाहतोय आपण की पंढरीच्या वारीपेक्षाही या <clears throat> जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली जी पदयात्रा आहे त्या ह्या मुंबई वारीमध्ये अत्यंत आनंदाचं, उल्हासाचं वातावरण आपल्याला मराठा स्वयंसेवकांमध्ये पाहायला मिळतंय. सकाळी ही पदयात्रा चालायला लागते, धावायला लागते, तर दुपारपर्यंत न थकता न थांबता हे मराठा स्वयंसेवक अत्यंत आनंदात, उत्साहात हे आनंद उत्सव साजरा करत या ठिकाणी सरकारला नमवण्यासाठी, सरकारला झुकवण्यासाठी या पदयात्रेतून मराठा बांधवांची, सकल मराठा समाजाची जी ताकद आहे तर ती दाखवून देण्यासाठी हे मुंबईला कूच करत आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं की पहिला जो मुक्काम माथोरी या ठिकाणी केला होता, तर माथोरीलाही पिकअपच्या पिकअप भरून भाकरी असतील, भाज्या असतील किंवा वेगवेगळ्या आणखीन खाद्यपदार्थ जे आहेत तर ते या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून, वेगवेगळ्या गावातून हे पोहोच केलेलं होतं. आणि माथोरीतील गावातील सकल मराठा बांधवांनी, मराठा स्वयंसेवकांनीही त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठा बांधवांना रात्रीच्या मुक्कामाची आणि जेवणाची सोय केली होती. आणि त्याच्यानंतर पुढचा मुक्कामाचा जो दिवस सुरू झालेला होता 21 जानेवारीला, तर त्या दिवशीही सकाळी प्रांतवेळी नाश्ताची सोय करून या ठिकाणी माथोरीवरून निघालेली ही पदयात्रा जी आहे तर ती दुपारपर्यंत पाथर्डी या ठिकाणी पोहोचलेली होती. आणि रात्री मुक्काम जो आहे तर तो बारा बाबळी करंजी घाट या ठिकाणी झालेला होता. आणि त्याही ठिकाणी आपण पाहतोय की या पदयात्रेच्या दुसऱ्या दिवशीही अत्यंत उल्हासित वातावरण आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि ठिकठिकाणी जेवणाची असेल, नाश्त्याची असेल, तेवढीच उत्साहाने सर्व सकल मराठा बांधवांनी त्या ठिकाणीही तयारी केलेली होती. आणि जसं जसं या पदयात्रेमध्ये ही पदयात्रा पुढे पुढे जाईल, गावोगावातून त्या पदयात्रेमध्ये सकल मराठा बांधव जोडले जात आहेत, ही संख्या वाढत वाढत जाते. आणि या ठिकाणी जसं जसं ही पदयात्रेमध्ये सकल मराठा बांधवांची संख्या वाढत जाईल तसं तसं सरकारला या ठिकाणी धक्कादायक चित्र पाहायला मिळतंय. आणि सरकारचा टेन्शन हे जे आहे किंवा सरकारचा थोडक्यात एक बीपी जो आहे तर तो वाढतानाही आपल्याला पाहायला मिळतोय, असंही कुठेतरी चित्र आपल्याला जाणवतंय. आणि या दुसऱ्या दिवशीच्या मुक्कामामध्येही अत्यंत उल्हासित, कोणीही या ठिकाणी न थकता न थांबता हा मुक्कामापर्यंत पोहोचले. आणि हा मुक्काम झाल्यानंतर या ठिकाणी रात्रीही त्या ठिकाणी बारा बाबली या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी तेथील सकल मराठा बांधवांना संबोधित केलं. आणि पुढची दिशा काय आहे, पुढचं उद्याचा दिवस आपण कशा पद्धतीने मुंबईपर्यंत जाण्यासाठीची जी वाटचाल असेल तर ती कशा पद्धतीने असेल हेही या ठिकाणी सकल मराठा बांधवांना सांगण्यात आले, सूचना देण्यात आल्या, आदेश देण्यात आले आणि मनोज जरांगे पाटील यांनी आपला जो काही लढा आहे तर तो शांततेनेच हा लढा आहे आणि आपल्याला जे आरक्षण मिळणार आहे तर ते शांततेनेच मिळणार आहे आणि आपल्याला <clears throat> सरकारला हे आरक्षण जे आहे तर ते आपण सरकारच्या छाताडावर बसून आरक्षण घेणार, असेही आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण पाहतोय की पुढचा मुक्काम म्हणजे 22 जानेवारी या दिवशीचा तिसरा मुक्काम जो आहे तर तो आपल्याला दुपारी सुपा या ठिकाणी तेथील सकल मराठा बांधवांनी जेवणाची सोय केलेली होती आणि तिथून जेवणानंतर दुपारी सकल मराठा पदयात्रा जी आहे तर ती मुंबईकडे कूच करत होती आणि रात्रीचा मुक्काम जो आहे तर तो रांजणगाव गणपती, हा मानाचा गणपती जो आहे रांजणगाव, तर या ठिकाणी हा तिसरा मुक्काम जो आहे तर तो आपल्याला झालेला पाहायला मिळतो. आणि त्याही ठिकाणी सकल मराठा बांधव जे आहेत तर ते तेवढ्याच उत्साहाने आनंदाने तो उत्सव साजरा केल्यासारखं एक आपला आनंद व्यक्त करत होते आणि आता आपल्याला आरक्षण मिळणार आहे ही एक आशा घेऊन मुंबईकडे कूच करत होते. आणि त्या मुक्कामी मनोज जरांगे पाटील यांनी त्याही ठिकाणी म्हणजे रांजणगाव याही ठिकाणी सर्व सकल मराठा बांधवांना तेथील गावकऱ्यांनाही या पदयात्रेमध्ये सहभागी होण्यास आणि मुंबईला येण्याचं आव्हान केलं आणि तुमच्या सर्वांच्या आपल्या सकल मराठा बांधवांच्या लेकरांच्या कल्याणासाठी आपल्याला आरक्षण पाहिजे, हा जो काही लढा आहे तर तो संपूर्ण सकल मराठा बांधवांचा लढा आहे आणि आपल्याला आपल्या नाही तर आपल्या लेकरांच्या भविष्यासाठीचा हा लढा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ह्याच्यामध्ये ह्या लढ्यामध्ये हा लढा तीव्र केला पाहिजे आणि आपण सकल मराठा समाजाची जी काही एकीची ताकद आहे तर ती दाखवून दिली पाहिजे, असंही त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी जनतेला आपल्या सकल मराठा बांधवांना आव्हान केलं. आणि त्यानंतर 23 जानेवारीची जी सकाळ झाली तर त्या सकाळी परत मनोज जरांगे पाटील यांनी पदयात्रेला सकाळी पहाटे सुरुवात केली. ही पदयात्रा सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत न थकता न थांबता सातत्याने ही पदयात्रा आगेकूच करत आहे. कोणीही या ठिकाणी कसल्याही पद्धतीचा कोणालाही त्रास नाही. अत्यंत आनंदित उत्साहित या ठिकाणी काल आपण पाहतोय की अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठेची स्थापना झालेली आहे आणि ठिकठिकाणी या ठिकाणी सकल मराठा बांधवांच्या वतीनंही या प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचाही आनंद व्यक्त करण्यात आला. वेगवेगळ्या ठिकाणी महिलांनी मनोज जरांगे पाटील यांना ओवाळून हेच प्रभू श्रीरामाचा अवतार, हेच आमच्यासाठी प्रभू श्रीराम आहेत आणि यांनीच आमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठीचा ध्यास घेतलेला आहे. ह्याच प्रभू श्रीरामाने आमच्या लेकरांच्या कल्याणासाठी, भविष्यासाठी, आमच्या समाजासाठी एक लढा उभारलेला आहे आणि त्यासाठी आम्ही तळागाळातून सकल मराठा बांधव या लढ्यामध्ये सहभागी आहेत. फक्त या ठिकाणी लहान थोरांपासून तर आम्ही महिलाही या लढ्यामध्ये सहभागी आहेत, असंही महिलांनी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना ओवाळत अशा आरक्षण सरकारने दिलं पाहिजे हा आशावाद व्यक्त करून या ठिकाणी आपणही मुंबईला येतोय ही या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबर आपण पाहतोय की ही <clears throat> 23 जानेवारीची जी म्हणजे कालची जी पदयात्रा आपण पाहतोय ती रांजणगाववरून निघालेली पदयात्रा ही दुपारी कोरेगाव भीमा या ठिकाणी पोहोचली आणि या पदयात्रेदरम्यान रात्रीचा जो काही मुक्काम नियोजित आहे तर तो चंदननगर खराडी बायपास पुणे या ठिकाणी आजचा हा चौथा मुक्काम जो आहे तर तो आपल्याला पाहायला मिळतोय. तर आजचा जो काही चौथा मुक्काम चंदननगर खराडी बायपास पुणे म्हणजेच आजचा जो काही मुक्काम आहे तर तो पुण्याला आत्ता दुपारी संपूर्ण <clears throat> Maratha बांधवांचे सुपा या ठिकाणी उत्साहित स्वरूपामध्ये तेथील सकल मराठा स्वयंसेवकांनी जेवणाची सोय केलेली होती. पिकअपच्या पिकअप भरून वेगवेगळ्या गावांमधून हा वेगवेगळ्या भाकरी असतील, चपाती असतील, शिरा असेल, लोणचं असेल, चटणी असेल, वेगवेगळ्या पदार्थांसह सीधा त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. सकल मराठा बांधव आपापसात एक खांद्याला खांदा लढू देऊन या ठिकाणी एक संघटित होऊन आजची ही जी काही सकल मराठा बांधवाच्या आरक्षणाचा जो काही एक संपूर्ण अस्तित्वाची लढाई आहे तर ती लढण्यासाठी हा समाज जो आहे तर तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि रस्त्यावर उतरून ह्या पदयात्रेमध्ये प्रत्येक घरातला व्यक्ती न व्यक्ती या पदयात्रेमध्ये सहभागी होतोय. आणि आजचा हा जो काही नियोजित मुक्काम चंदननगर म्हणजेच खराडी बायपासच्या जवळचा एक ठिकाण जे आहे चंदननगर पुण्याच्या जवळ असलेलं हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी हा आजचा नियोजित रात्रीचा मुक्काम आहे आणि तिथेही अत्यंत उल्हासित स्वरूपामध्ये सकल मराठा बांधवांनी सर्व सकल मराठा बांधवांच्या जेवणाची सोय इथं केलेली आहे. कुठल्याही मराठा बांधवांना स्वतःच्या खिशातले पैसे घालून या ठिकाणी की पैसे खर्च करून पदयात्रेमध्ये कुठंतरी जेवण घ्यावं लागतंय किंवा विकत काहीतरी घेऊन खावं लागतंय, अशातली आवश्यकता आत्तापर्यंत हा आजचा चौथा मुक्काम हा पुणे या ठिकाणी होणार आहे. तर तिथपर्यंत जाईपर्यंत आणि मुंबईत जाईपर्यंतही कुठल्याही मराठा बांधवाला स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून या ठिकाणी त्यांना स्वतःचं जेवण करण्याची वेळ येणार नाही. एवढं संपूर्ण सकल मराठा बांधवांनी, स्वयंसेवकांनी ठिकठिकाणी या पदयात्रेत येणारे जे काही मराठा बांधव आहेत तर त्यांच्यासाठी हे नियोजन अत्यंत चोख पद्धतीने, चांगल्या पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे. आणि आपण पाहतोय की पदयात्रा पुढे पुढे जाते आणि ह्या पदयात्रेमध्ये अत्यंत उल्हासित, अत्यंत आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि साधारणतः एक 40 ते 50 किलोमीटर अंतरावर ही पसरलेली रांग जी आहे, समोर छत्रपती शिवरायांचे सकल मराठा पदयात्रेमधले जे मावळे आहेत तर ते रस्त्यानं मनोज जरांगे पाटील यांना एक साखळी स्वरूपामध्ये संरक्षण देत आहेत. त्याचबरोबर गाड्यांचा ताफा, हजारो लाखो गाड्यांचा ताफा पाठीमागे आणि संपूर्ण सकल मराठा बांधव हे एक अत्यंत संयमाने, शिस्तीनं आणि कोणालाही त्रास होणार नाही या पद्धतीनं या सकल मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली ही जी पदयात्रा आहे तर त्या पदयात्रेमध्ये सहभागी होऊन एक एक पाऊल पुढे मुंबईच्या दिशेने टाकत मजल दरमजल करत ही पदयात्रा आपल्या उद्देशाकडे, आपल्या ध्येयाकडे आणि आपल्या आरक्षणाकडे निघालेली ही पदयात्रा ही सरकारचं टेन्शन वाढवते. आणि आपण पाहतायत महाराष्ट्राचा पुढारी लाईव्ह न्यूज. या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सकल मराठा बांधवांना आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान करण्यात येतं की आपण सकल मराठा बांधवांची ही निघालेली मुंबईकडे पदयात्रा जी आहे तर त्या त्या ठिकाणी होत असलेल्या प्रत्येक घडामोडीची जी अपडेट माहिती आहे तर ती आपल्या मोबाईलपर्यंत, आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत आणि आपणही आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल आम्ही मनस्वी आपले आभारी आहोत. आणि <clears throat> आपले आभार व्यक्त करण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये आम्हाला राहायला आवडेल. आणि या ठिकाणी ही पदयात्रा जी आहे तर ती आज पुणे या ठिकाणी मुक्काम करून उद्या.
म्हणजे 25 जानेवारी, सॉरी, 24 जानेवारीला ही पदयात्रा जी आहे तर ती पुण्यावरून पुणे स्टेशन औंध मार्गे या ठिकाणी लोणावळा या ठिकाणी आगेकूच करणार आहे आणि उद्याचा जो काही मुक्काम होणार आहे तर तो लोणावळ्याला मुक्काम होणार आहे. लोणावळा हे एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण मानलं जाते. महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाणही आपण सर्वांना परिचयाचं आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा हा जो काही मावळचा प्रदेश आहे तर ते दऱ्याखोऱ्यांचा, सह्याद्रीच्या रांगेचा हा जो प्रदेश आहे तर ह्या प्रदेशामध्ये आपण पाहतोय की हे मराठे, दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारे मराठे हे आज स्वतःच्या अस्तित्वासाठी संपूर्ण महाराष्ट्राला एकेकाळी संरक्षण देणारे मराठे, महाराष्ट्राला प्रज्वलित करणारे मराठे आज स्वतःच्या न्याय हक्कासाठी आज लढतायत, रस्त्यावर उतरतायत. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय की सरकार यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे माघार घ्यायला तयार नाहीत. मनोज जरांगे पाटील हे आपल्या सकल मराठा बांधवांना आव्हान करतायत की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती संपूर्ण सकल मराठा बांधवांनी ठेवलेला विश्वास असेल, त्यांचा निस्वार्थी भाव असेल, त्यांच्या नेतृत्व गुणाचा संपूर्ण जनतेने घेतलेला जो आदर्श आहे आणि त्यांना दिलेला जो पाठिंबा आहे यावरून निश्चितच सरकारला घाम फुटल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय आणि यावरून सरकारला लवकरात लवकर काहीतरी तडजोड यावर करावी लागेल आणि सकल मराठा बांधवांना, सकल मराठा समाजाला तातडीनं आरक्षणाचा निर्णय घ्यावा लागेल. यावर आता सरकार कुठली भूमिका घेते यावर आपल्याला पाहायला लागेल. मनोज जरांगे पाटील यांच्या.
नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी.